की डेप्युटी इंजिनियर यांना सांगूनही, काल मी सांगत होतं तरीसुद्धा अजून या पाण्याच्या टाकीतून ओव्हरफ्लो चालू आहे. म्हणून हा मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ करून दाखवत आहे किती खराब काम रायगड जिल्हा परिषदेचं पाणी पुरवठा विभाग करत आहे. तुम्ही लाईव्ह बघू शकता. याच्यामध्ये काही मी एडिट वगैरे पण करत नाही आहे की बाबा काही खोटंही बोलत नाही आहे. जी वस्तुस्थिती आहे ती तुमच्यासमोर दाखवत आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, जर का पाणी वाया जात असेल तर ही जी काही पाणीपोई आहे हीचे हे लोखंडी पाईप खराब होतील. आज ही रामराजची बाजारपेठ आहे, कितीतरी नागरिक या पाणीपोईचं पाणी वापरतात, व्यापारी पाणी वापरतात, परंतु प्रशासनाला, शासनाला कोणालाही काही पडलेलं नाही आहे. काल मी विनंती करूनही वारंवार अशा पद्धतीने जर पाणी वाया जात असेल तर त्याच्यावर काहीतरी करायला पाहिजे, पण पाणी पुरवठा विभाग काही करत नाही आहे. मग उमटे धरणातून दर डिसेंबरमध्ये एक दिवस आड करून, नंतर 2 दिवस आड करून, नंतर 3 दिवस आड करून अशा पद्धतीने पाणी कपात केली जाते आणि नागरिकांचे भरपूर हाल ह्याच्यामुळे होतात. तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता की हे काम रायगड जिल्हा परिषदेतील पाणी पुरवठ्याचं योग्य आहे का? सध्या पावसाचे दिवस आहेत म्हणून पाण्याचा काही समस्या नाही आहे, परंतु नंतर पावसाळ्याच्या नंतर, पावसाला गेल्याच्या नंतर कशा पद्धतीने पाणी मिळत नाही हे सर्व उमटे धरणावर अवलंबून असलेल्या जनतेला माहीत आहे. त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून आता सध्या त्यांना काय आवश्यकता वाटत नसेल, परंतु नंतर किती बेकार परिस्थिती होती हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्याच्यामुळे एक 4-5 मिनिटाचा लाईव्ह व्हिडिओ करून तुम्हाला ही लाईव्हच परिस्थिती मी दाखवत आहे, जेणेकरून शासनाचे डोळे उघडतील आणि हे जे काही पाणी वाया चाललेलं आहे ते ला कुठंतरी हे बंद करतील.
तुमची ह्याच्यावर काय प्रतिक्रिया आहे तुम्ही निश्चितच मला सांगा. काल निहाल चवरकर यांना मी दुपारी फोन केलेला होता आणि आता दुपार व्हायला आलेली आहे, तरीसुद्धा याच्यावर काहीही तोडगा त्यांनी काढलेला नाही आहे. मित्रांनो, सध्या जलजीवन योजना ह्या जोरात राबवत आहेत, त्यासाठी शासनाकडे करोडो रुपये आहेत, परंतु ज्या जलजीवन योजनेसाठी उमटे धरणातून पाणी घेतलं जातं तेच पाणी जर मित्रांनो अशा पद्धतीने वाया जात असेल तर ह्या जलजीवन योजनेला लाखो करोड रुपये खर्च करून फायदा काय? परत जलजीवन योजना राबवतात, त्यांच्यासाठी त्यांच्याकडे नंतर निधी द्यायला नसतात, कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतात. मित्रांनो, खऱ्या अर्थाने अशा पद्धतीच्या योजना राबवण्याच्या अगोदर जे जुने धरण आहेत त्या जुन्या धरणातून लोकांना खरोखर पाणी मिळत आहे, ते स्रोत चांगल्या पद्धतीने निधी देऊन जर का त्यांची कामं केली तर अशा पद्धतीने मला वाटतं योजना राबवण्याची काही आवश्यकता नाही आहे. आज दुर्दैव मित्रांनो ह्याच गोष्टीत वाटते की ही जी टाकी आहे तुम्ही बघू शकता, ह्या टाकीच्या समोरच माझं हे मीडियाचं कार्यालय आहे आणि माझ्या कार्यालयाच्या समोर आणि ह्या रामराज बाजारपेठेच्या समोरच मित्रांनो ही टाकी आहे आणि ह्या टाकीतून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गेली 12 तासाहून अधिक ओव्हरफ्लो चालू आहे. सध्या पाण्याच्या जास्त पाणी असल्याकारणाने तुम्हाला पाण्याची एवढी काही गरज नाही आहे, परंतु अशा पद्धतीने जर काही पाणी वाया जात असेल तर जो काही बुधवारी मेंटेनन्सच्या नावाखाली हा जो काही बंद घेतात अधिकारी उमटे धरणात, ते बुधवारी पाणी बंद असतो आणि मेंटेनन्सच्या नावाखाली बंद घेतात, तर ह्यांचं मेंटेनन्स हे काय आहे? आता ह्याचा मेंटेनन्स कोण करणार मित्रांनो? या बाबतीमध्ये तुम्हाला काय वाटतं कमेंट करून निश्चितच सांगा. किती प्रमाणामध्ये हे पाणी वाया चाललेलं आहे, किती हे पाणी जर वाचलं तर भर उन्हाळ्यामध्ये ह्याचा फायदा हा आपल्याला होऊ शकतो. परंतु पाणी पुरवठा विभागाला कोण काय बोलत नाही, कोण जाब काय विचारत नाही. सत्तेतील आमदार महेंद्र दळवी यांच्यापर्यंत माझा व्हिडिओ गेला, विरोधी चित्रलेखा पाटील यांच्याकडे माझा जर हा व्हिडिओ घेतला गेला तर त्यांनी संबंधित विभागाचे जे काही अधिकारी असतील त्यांना जाब विचारा की बाबा अशा पद्धतीने नंतर आपल्याला पाणी प्यायला नसतो आणि आता तुम्ही अशा पद्धतीने जे काही ओव्हरफ्लो चालू आहेत उमटे धरणातून ते सध्या बंद करा. ती उमटे धरणाची जी पाईपलाईन टाकायचं काम होतं तेही कुठं सध्या प्रगतीपथावर दिसत नाही आहेत. उमटे धरणातून जो काही गाळ काढायचा आहे तोही अजूनपर्यंत काढला गेलेला नाही आहे. मला वाटतं मागच्याच अधिवेशनामध्ये पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी हा प्रश्न तिथं उपस्थित केला. मित्रांनो, याच्यावर काहीतरी व्हायला पाहिजे. जनतेच्या हक्काचं पाणी अशा पद्धतीने जर काय जात असेल आणि अधिकारी वर्ग इथे कुठं जर काही ते थांबवण्याचं काम करत नसतील तर किती प्रमाणामध्ये अधिकारी हे अधिकाऱ्यांच्या मनातून आता भीतीच गायब झालेली आहे म्हणायला हरकत नाही आहे. एक पत्रकार या नात्याने मी अधिकाऱ्यांना फोन करतो, त्यांना विनंती करतो, ते सांगतात की माणसं पाठवतो, आज काम होईल, बंद होईल. म्हणूनच त्यांच्यासाठी सुद्धा माझा लाईव्ह व्हिडिओ असेल निहाल चवरकर यांच्यासाठी की बघा अजूनपर्यंत ह्या पाण्यातून ओव्हरफ्लो बंद झालेला नाही आहे, या टाकीतून ओव्हरफ्लो बंद झालेला नाही आहे. एवढी खराब परिस्थिती सध्या मित्रांनो अलिबाग मतदारसंघातील आणि खास करून अलिबाग तालुक्याची आहे. आता माझा हा मित्रांनो जवळजवळ 7-8 मिनिटाचा लाईव्ह झालेला आहे आणि तुम्हाला वस्तुस्थिती दाखवलेली आहे. ह्याच्यामध्ये मला काही जास्त इथं सांगायची आवश्यकता नाही आहे, कारण का हा मोठा विषय नाही की ह्याच्यावर मी एक एक दीड दीड तास बोलावं. परंतु मित्रांनो, तुम्हाला हा लाईव्ह व्हिडिओ करून दाखवला की कशा पद्धतीने सध्या रायगड जिल्हा परिषदेवर प्रशासन असल्याकारणाने जनतेचे हाल होत आहेत. असो मित्रांनो, तुर्तास मी हा व्हिडिओ इथंच थांबवतोय, कारण की हा व्हिडिओ 8-9 मिनिटात झालेला आहे. जास्त याच्यावर बोलण्यासारखं काही नाही. व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद.